नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. शेगाव येथे दिनांक 21 मार्च 2025 रोजी जिगाव प्रकल्प भ्रष्टाचार करणाऱ्यांच्या विरोधात प्रशांत डिक्कर यांनी आवाज उठवताच बांधकाम ठेकेदार एकवटले. प्रशांत डिक्कर व त्यांच्या सहकाऱ्यांना खोट्या केसेसमध्ये अडकवण्याच्या धमक्या. ठेकेदारांकडून प्रशांत डिक्कर यांना धक्काबुक्की. शेगाव येथे जिगाव प्रकल्पातील जमिनीला एकरी 40 लाख रुपये मोबदला द्यावा व शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेल्या ठेकेदारांची चौकशी करून कारवाई करा, या मागणीसाठी प्रशांत डिक्कर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी अधीक्षक अभियंता कार्यालय शेगाव येथे निवेदन देण्यासाठी गेले असता कार्यालयातच संबंधित अधिकाऱ्यांसोबत शांततेत चर्चा सुरू असताना ठेकेदारांनी पाठवलेल्या माणसांनी अचानक कार्यालयात येऊन प्रशांत डिक्कर यांच्यासोबत थेट वाद घातला. घाणेरडे आरोप करीत शिवीगाळ केली. शेतकऱ्यांच्या जमिनीला एकरी 40 लाख रुपये मोबदला द्यावा व ठेकेदारांचा बंदोबस्त करा. त्यामुळे हा सर्व प्रकार ठेकेदारांच्या चांगलाच जिव्हारी आल्यामुळे ठेकेदारांच्या सांगण्यावरून हा प्रकार नियोजित घडवून आणला असल्याचे बोलल्या जात आहे. दरम्यान शेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार साहेब नितीन पाटील यांचे सह जाधव साहेब यांनी तत्काळ घटनास्थळी वाद विकोपाला न जाता वातावरण शांत केले. शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नावर व भ्रष्टाचार करणाऱ्यांच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना व सहकाऱ्यांना ठेकेदारांनी कितीही रोखण्याचे काम केले असले तरीसुद्धा हा लढा थांबणार नाही, असे प्रशांत डिक्कर यांनी बोलताना सांगितले. जोपर्यंत प्रकल्पातील जमिनीला शेतकऱ्यांना एकरी 40 लाख रुपये मोबदला मिळत नाही व भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई होत नाही, तोपर्यंत हा लढा थांबणार नाही, असा इशारा अधीक्षक अभियंता पाटबंधारे विभागाला प्रशांत डिक्कर यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
आपली तक्रार, आपला सरळ बाकी विषय अडला. राजकारणाने काहीच नाही.
आम्हाला शेती आम्हाला शेती भेटीन काय?
साहेब, आम्ही भूमिहीन होऊन राहिलो.
या 15 लाखाने काय भेटते?
एक मिनिट ऐका.
15 लाखाने काय भेटते?
हा?
हा.
आम्ही भूमिहीन झालो ना, आम्हाला लेकरं भाकरी देतील का?
काही बी?
आम्ही वावराला पैसा लावा, लेकरं शिक्षणाला लावा.
तुमच्या ऐकायची
भाऊ, मी तुमच्या फाट्यावर तुमच्या पाया लागलो भाऊ, मी तुमच्या पाया लागलो फाट्यावर.
प्रशांत भाऊ, मी तुमच्या पाया लागतो.
हा. अरे, इथं काय पाया लागा? लागा रे, पाया लागा. पाया लागा, पाया लागा. पाया लागा सगळे.
हाव. प्रशांत भाऊ, तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आमच्या शेतकऱ्याच्या बद्दल बोलू नका.
सकाळपासून याच्या मागे आहेत ना, हा शाळेत समजतं स्वतःला उंचीचा. आम्ही इकडे भूमिहीन झालो.